shreeswamismarth. महादेवाच्या उपासनेसाठी श्रावण महिना सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळेच महादेवाचे भक्त वर्षभर या पवित्र महिन्याच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असतात. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू सृष्टीचा भार भगवान शंकरावर सोपवून योगनिद्रेत जातात. त्यामुळे या काळात भगवान शिवाच्या आराधनेला विशेष महत्त्व आहे. शिवाचा आशीर्वाद देणारा श्रावण महिना आज 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणार आहे. भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी त्याचे भक्त श्रावण महिनाभर त्यांचे पूजन, जप, उपवास करतात. कोणी त्यांना दूध अर्पण करून तर कोणी गंगाजल अर्पण करून प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. श्रावण महिन्यात केव्हा, कोणत्या दिवशी आणि कोणत्या पद्धतीने तुम्हाला शिवपूजेचे पूर्ण फळ मिळेल हे सविस्तर जाणून घेऊया. भगवान शंकराचा महिनासोबतच अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व त्या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे हे आपण आता जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात शिवलीलामृत पोथीचे पारायण का करावे? शिव म्हणजेच देवाचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. यांचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत.
शिवलीलामृताच्या प्रत्येक अध्याय आपल्याला मिळेल जीवनाचे सार. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवशक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारावरील भूत पिशाच्च बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने पिंडीवर व्हावीत व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद जी इष्टकामना असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. सूचीभूत असावे.
पारायण करताना दिवा तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तीलाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनीही ऐकावी. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य झाल्यास रोज जप करावा. भगवान शिवाला प्रिय असलेल्या श्रावण महिन्यात दररोज सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा आणि दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगेचे पाणी टाकून स्नान करा. श्रावण महिन्यात प्रदोष काळातच भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात पूजा केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. श्रावण महिन्यात शिवपूजनात गंगाजलासह महादेवाला प्रिय असलेले शमी आणि बेलपत्र अर्पण करा. ही दोन्ही पानं नेहमी देठ तोडून उलटी अर्पण करावीत. श्रावण महिन्यात भगवान शंकराला दूध, दही, मध इत्यादी अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे. तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण केल्याने विशेष फायदा मिळतो. शेवटी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराची अर्धीच प्रदक्षिणा करावी. श्रावण महिन्यात देवी सतीने दुसऱ्या जन्मात कठोर नामस्मरण आणि उपवास करून महादेवाची प्राप्ती केली. श्रावण महिन्यातील सोमवार व्रत करताना शिवपूजेशी संबंधित काही नियम सांगण्यात आलेले आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगवान शंकराच्या पूजेमध्ये गंगाजलाचा वापर केलाच पाहिजे. असं मानलं जातं की भगवान शिवाचे सर्वात प्रिय गंगाजल अर्पण केल्याने शिवभक्ताला अश्वमेध यज्ञासारखेच पुण्य प्राप्त होते. श्रावण महिन्यात महादेवासह पार्वती, गणपती, कार्तिकेय आणि नागदेवता यांची देखील अवश्य पूजा करावी. महादेवाच्या पूजेसाठी भाविकांना कोणत्याही विशेष दिवसाची गरज नसते. मात्र श्रावण महिन्याबाबत धर्मग्रंथामध्ये हा महिना शिवाला अतिशय प्रिय असल्याने सांगण्यात आले आहे. म्हणून या महिन्यात माणूस भोलेनाथाला प्रसन्न करतो, त्याच्यावर अपार कृपेचा वर्षाव होतो. विशेष म्हणजे श्रावण महिना हा महिलांसाठी शिवशंकराचा आशीर्वाद मिळवण्याची उत्तम संधी आहे.
विवाहित महिलांनी भाग्यवान होण्याच्या इच्छेने या महिन्यात शिव आणि पार्वतीची भक्तिभावाने पूजा करावी अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे अविवाहित मुलींनी चांगला वर मिळावा म्हणून शिवाची पूजा करावी असा कायदा आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात महिला मोठ्या उत्साहाने शिवाची पूजा करतात. पण याशिवाय श्रावण महिन्याशी संबंधित काही नियम ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहे, ज्याचे पालन करणे महिलांसाठी खूप महत्त्वाचे आहे. ज्योतिषी सांगतात की शास्त्रात श्रावण महिन्यात भोलेनाथाची पूजा करण्याव्यतिरिक्त अशी काही कामे सांगितली आहेत जी महिलांनी केल्यास त्यांना भगवान शिव तसेच देवी पार्वतीचे अखंड सौभाग्य प्राप्त होते. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ते काम. देवी पार्वतीला समर्पित मंगळागौरी व्रत देखील श्रावण महिन्यात पाळले जात असल्याने विवाहित आणि अविवाहित महिलांनी श्रावण महिन्यातील सोमवार आणि मंगळवारी देवीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच विवाहित महिलांनी या दिवशी शृंगाराच्या वस्तूचे दान करावे. असे मानले जाते की यामुळे अखंड सौभाग्य प्राप्तीचे वरदान मिळते. हिंदू धर्मातील धर्मग्रंथामध्ये केलेल्या वर्णनानुसार शिव श्रावणात प्रसन्न मुद्रेत असतात. अशा स्थितीत रोज किंवा श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी महादेव आणि पार्वतीची भजने भक्तिभावाने म्हणावीत. असं म्हणतात की यामुळे कुटुंबात सुखशांती नांदते. असे म्हणतात की शिवभक्तीचे फळ तेव्हाच मिळते जेव्हा मनुष्य शांत चित्ताने पूजा करतो. त्यामुळे ज्या स्त्रिया आपली उपासना यशस्वी करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी आपल्या रागावर नियंत्रण ठेवावे. विशेषतः श्रावण महिन्यात कोणाशीही वाद होत असल्यास ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यामुळे राग हा शांत होतोच असे म्हणतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री गुरुदेव.